स्वाभिमानी शेतकरी संघटना व व्यापारी निंबा फाटा यांच्या वतीनं आमरण उपोषण. शेगाव देवरी रोडच्या निकृष्ट दर्जा व नियमबाह्य नाली बांधकाम विरुद्ध. अकोला प्रतिनिधी संगपाल गवारगुरू यांनी दिलेल्या माहितीनुसार निंबा फाटा येथील व्यवसायांचा जागेत बांधलेल्या नाल्यांच्या मोबदल्या कमर्शियल दर्जाच्या 5 पट दरानं देण्यात यावा. शेगाव ते देवरी रोडमध्ये ते लोहारा, निंबा फाटा, नया अंदुरा, अंदुरा व इतर गावी बांधण्यात आलेल्या नाल्या नियमबाह्य असून सर्व ठिकाणी एकच नियम लावून नाल्या तोडून पुन्हा बांधण्यात यावा. ईगल कंपनीनं या कामात मोठ्या निकृष्ट दर्जाचं बांधकाम केलं असून याची उच्चस्तरीय चौकशी लावून ईगल कंपनी व हायवे इंजिनिअरिंग कन्सल्टन्ट्स या दोन्ही कंपनींना या कामाकरिता जबाबदार असून यांना ब्लॉक लिस्ट करून पुढील थांबवण्यात यावी. रोडच्या बाजूने शेतकऱ्यांना जाण्याकरिता रस्ते नियमानुसार आवश्यक त्या संख्येनं बांधून देण्यात यावे. लोहारा येथे 7 मीटर नाल्या बांधण्यात आल्या असून निंबाफाटा येथे 12 मीटर नाल्या बांधण्यात आल्या असून असा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष गणेश माधवराव खुमकर, शामराव रामकृष्ण कंसकर, शिवशंकर तुळशीराम झाडे, संजय शालेग्राम कावरे, पद्माकर दामोदर बुटे, तुळशीराम उगले, सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते हे निंबाफाटा येथे आमरण उपोषणामध्ये बोलत होते.